नमस्कार मंडळी, अर्पिताज यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.
नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहेत सोयाबीन भात. त्यासाठी इकडे मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे, शेजवान फ्राईड राईस मसाला घेतला आहे आणि सोयाबीन शिजवून घेतलं आहे आणि त्यातलं पाणीसुद्धा काढून घेतलं. नंतर इथे कांद्याची पात घेतली आणि त्यातला कांदा चिरून घेतलेला आहे आणि इकडे मटर घेतलेला आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम होतच आहे. तर तुम्ही आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. चला तर मग तेल गरम होत आहे आता. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण कांद्याच्या पातीचा जो कांदा असतो ना तो टाकून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये मी घरगुती एक कांदा टाकलेला आहे चिरून. हा घरगुती कांदा आणि कांद्याची पात, कांद्याच्या पातीला दोन कांद्याच्या पातीची जोडी असेल ना तर त्यात पूर्ण घ्यायचा कांदा आणि एक कांदा आपला घरगुती असतो ना तो घ्यायचा चिरून आणि तो लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. हलकासा सोनेरी रंग येऊ द्या त्याला. तरी पण पाच मिनिटं लागतातच खरपूस रंग यायला. आता इकडे बघा थोडा थोडा लालसर होत चालला आहे कांदा. टाईम थोडा लागतो पण एकदम मस्त लागतो सोयाबीन भात. बघा फ्राय झालेला आहे, तो लालसर झालेला आहे. कांद्याला थोडा खरपूस रंग आला. बघा लालसर झालेला आहे. मग त्याच्यामध्ये मटर टाकून घ्यायचे. हे मी कुकरला लावलेत मटर. तुम्ही मार्केटमध्ये भेटणारे फ्रोझन मटरसुद्धा वापरू शकता. ते पण त्यात मिक्स करून फ्राय करून घ्यायचे.
सोयाबीन भातासाठी लागणारं साहित्य आता जे आपण हे करतोय, फ्राय करतोय, ते चांगलं फ्राय झालं पाहिजे. थोडा वेळ लागला तरी चालेल. नंतर त्याच्यामध्ये आपण शेजवान फ्राईड राईस मसाला टाकणार आहे. आता शेजवान फ्राईड राईस मसाल्याची दोन पॅकेट लागतात नॉर्मली, म्हणजे आता त्याच्यामध्ये थोडासा टाकून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर थोडासा टाकायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर घरगुती तिखट मसाला टाकायचा आहे, नंतर थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला, आणि मग ते फ्राय करून घ्यायचं. हे सगळं मिश्रण आहे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. पाच दहा मिनटं जातात त्याच्यामध्ये. मटर पण चांगले शिजले पाहिजे आणि मसाला पण चांगला शिजला पाहिजे, नाहीतर तो कच्चा लागतो. त्याच्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये सोयाबीन टाकून घ्यायचे. सोयाबीनमधलं पाणी काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये सोयाबीन असे चांगले मिक्स करून घ्यायचे. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ कमीच टाकायचं कारण शेजवान फ्राईड राईस मसाला असतो ना, त्याच्यामध्ये मीठ ऑलरेडी असतं, त्यामुळे खारट होऊ शकतं, त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं आहे. ह्याच्यात थोडं मीठ टाकलं तर नंतर भातात मीठ टाकताना थोडं चव घेऊन बघायचं. बघा किती छान सोयाबीन शिजले. सोयाबीनला पूर्ण मसाला लागला पाहिजे. आता सोयाबीन भात हा ह्याच प्रक्रियेवर आहे, नाहीतर एकदम खराब लागेल असं बघायला मिळतं. हे सगळं चांगलं शिजलं ना तर मग भात एक नंबर लागतो. बघा किती छान शिजवून घेतलेलं आहे. तरी दहा मिनटं तरी लागतात हे सगळं शिजवायसाठी. नंतर मग त्याच्यात कांद्याची पात टाकून घ्यायचे. पूर्ण दोन कांद्याच्या जुड्या, कांद्याच्या पातीच्या जुड्या आहेत ना, त्या मी चिरून ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं. कांद्याची पात नंतर टाकतो कारण ती जास्त शिजवायला लागत नाही तशी पण, म्हणून नंतर कांद्याची पात टाकून घ्यायची. कांद्याची पात मिक्स करून घ्यायची, चांगली मिक्स करून घ्या. कांद्याची पात मिक्स करून घेतली ना चांगली की त्याच्यानंतर मग आपल्याला त्याच्यावर राईस टाकायचा.
किती छान स्मेल येते, कारण मी बनवते ना म्हणून मला माहिती आहे. तुम्ही पण बनवा म्हणजे तुम्हाला पण समजेल. त्याच्यानंतर हा आपण शिजवलेला भात, भात थोडा आपण हे काय ते बिर्याणी बनवतो ना त्याच्यासारखाच थोडासा ठेवायचा आहे, म्हणजे पूर्ण शिजवायचा नाही आहे, फळफळीत ठेवायचा आहे. आणि थोडासा शिजून झाल्यानंतर पंख्यावर सुकवून घेतला तरी चालेल, म्हणजे त्यात पाणी राहणार नाही. आणि हा पूर्ण मिक्स करून घ्यायचा आहे. थोडा थोडा भात मिक्स करून घेतला तरी चालेल, कारण आपण एकदाच पूर्ण मिक्स नाही करू शकत, टोप छोटा असू शकतो ना. आता आमच्याकडे हा टोप आहे, हा छोटा आहे, तर आम्ही थोडा थोडा मिक्स करून घेतोय त्याच्यामध्ये. आता थोडासा त्याच्यात उरलेला राईस पण टाकून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं तर फ्राईड राईस मसाला आहे याच्यामध्ये, कारण त्याच्यामुळे ह्या भाताला खूप छान चव येते. आता बघू किती मावतो याच्यामध्ये, तेवढा आपण हा राईस मिक्स करून घेऊ. बघा किती मस्त राईस झालेला आहे, छान कलर आलेला आहे. पूर्ण राईस मिक्स करून झालेला आहे. सोयाबीन पण छान भरपूर असे सोयाबीन टाकायचे, त्यामुळे मस्तच लागतो भात. मिक्स करून झालेला आहे भात. नंतर त्याच्यावरती आपण थोडी कोथिंबीर चिरून अशी टाकायची वरती. कोथिंबीर अशी वरच्यावर टाकून मिक्स केली तरी चालेल किंवा आपल्याला हवं तर आपण अशी वरच्यावर टाकून ठेवली तरी चालेल. बघा राईस मिक्स करून झालेला आहे. मसाला हा संपूर्ण संपूर्ण भाताला लागला पाहिजे, तेव्हा कुठे मज्जा येते खायला. बघा राईस तयार झालेला आहे. त्याच्यावर आता थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आपला हा राईस खायला तयार आहे. चला तर मग तुम्ही पण हा राईस बनवून बघा आणि आवडला तर नक्कीच कमेंट करा. ही डिश तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी अजून चांगल्या चांगल्या डिशेस तुमच्यासमोर सादर करेन. बाय.